पुणे पालिकेच्या 165 जागांसाठी भाजपमध्ये 1000 इच्छुक आहेत. त्यामुळे 50% दिग्गजांचे पत्ते कट होणार आहेत. निवडणूक आयोगाकडून नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. या निवडणूक कार्यक्रमात जाहीर झाल्यानंतर गेल्या 4 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला मुहूर्तही लागलेला आहे. त्यामुळे आता महापालिका निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मात्र या उत्साहामध्ये पक्षाची उमेदवारी मिळणार की नाही याची धाकधूक मात्र प्रत्येकाच्या मनात आहे. या संदर्भातली माहिती देत आहेत रेवती हिंगवे. रेवती, निवडणुका जाहीर झाल्यानंतर दिग्गजांची मोठी रांगच लागल्याचं पाहायला मिळते. काय नेमकी पुण्यामधली राजकीय परिस्थिती?
तृप्ती, खरं तर आपण बघतो की एकंदरीत पुण्याचं जे राजकीय समीकरण आहे त्याच्यामध्ये आता बरेच वर्षांनंतर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत, त्यामुळे इच्छुकांची रांग लागलेली आहे आणि त्यामध्ये जर पाहिलं तर भाजप हे सगळ्यात जास्त उमेदवार घेऊन इथे आता पुण्यामध्ये आहे आणि त्यामुळे अनेकांचे पत्ता कट होण्याची देखील शक्यता आहे. तिकडे 50%हून अधिक लोकांची नावं कट होण्याची देखील शक्यता आहे, कारण भाजप स्वबळाचा नारा देईल असं निश्चित झालेलं आहे. आणि सूत्रांकडनं देखील माहिती अशी मिळते की या 165 जागांसाठी एकूण 1000 इच्छुक इथे सध्या पुण्यात आहेत. तर त्यासोबतच जर तृप्ती आपण बघितलं तर सुप्रिया सुळेंनी सांगितलेलं आहे की युती करायची झाली तर भाजपसोबत नाही, भाजप सोडून कोणासोबतही युती करू. तर तिकडे महाविकास आघाडी म्हणून मनसे देखील स्वबळाची तयारी करते पुण्यामध्ये. आणि इकडे महायुतीमध्ये जर बघायचं झालं तर कालच अजित पवार यांची बैठक झाली, तर त्याच्यामध्ये देखील ते बऱ्यापैकी स्वबळाची तयारी हे करतायत. तर एकंदरीतच सगळे आपापल्या तयारीला लागलेले आहेत. मात्र या 165 जागांसाठी आता इच्छुकांची रांग भरपूर आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 50% अधिक लोकांचं नाव कट होईल. कारण जर आपण आकडा बघितला तर एकूण पुण्यामध्ये 41 प्रभाग आहेत आणि त्याच्यामध्ये जर प्रत्येक प्रभागातनं 10 जरी इच्छुक असले तरी त्याचा आकडा हा 1000च्या वरती जातो. तर आपण एकंदरीतच जर ह्याचं समीकरण बघितलं तर जास्तीत जास्त नावं हे कट होतील आणि भाजपमधून सर्वाधिक इच्छुक आता इथे पुण्यामधून आहेत. तृप्ती.
निश्चित इच्छुकांची मोठी यादी, मात्र संधी नेमकी कुणाला मिळते हे पाहणं महत्त्वाचं आहे. रेवती, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.